ऐसे ऐसी रण व्युत्पत्ती, सैन्य मारिले मारुती, तव सम्मुख झाला लंकापती, वर्णावृत्ती दाखतू.
आत्मरूप गणेशु स्मरण सकळ विद्येंचे अधिकरण ते जीवंदू श्री चरण श्री गुरुचे. जयाचे आठवे शब्द सृष्टी अंगवे सारस्वता घवे जिव्वे वक्तृत्व गोडपणे अमृताचे पारुक्यमणे रस होती वळंगणे अक्षराशी भावाचे अवतरण अवतरविती पुन्हा ते हाताजडे संपूर्ण तत्व वेदे श्री गुरुचे पाय दे हृदय घेऊन सोने टाय दे एवढे भाग्य हो एवढे मेशिशी. ते नमस्कार म्हणे आता मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या चालू असणारा कथा प्रसंग चातुर्मास दोन हजार पंचवीस कथासत्र या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामधला असणारा हा उपक्रम, त्याच्या अंतर्गत येणारा हा कार्यक्रम म्हणजे ब्रह्मपत्र सोहळा. अचानक आयत्या वेळेला सुचलेला विषय आहे हा आणि हे ठरवलं त्याप्रमाणे हे सिद्धीला जात आहे, याचा आनंद होतोय. मनामध्ये संकल्प व्हावा, एखादा नियम करावा आणि तो या ठिकाणी परमात्म्याला पूर्ण करावा, त्याच्यामध्ये असणारी सेवा खूप आनंदित अगदी छानपैकी हा कार्यक्रम साजरा झालेला आहे. तुमच्या सर्वांच्या संमतीनं, तुमच्या सर्वांच्या उपस्थितीनं हा कार्यक्रम देखणा झाला असं मी मानतो. या ठिकाणी मारुतरायाने या ब्रह्म लिखित पत्रामधला असणारा जो भाग आहे तो आज या अध्यायामध्ये आपण सगळा श्रवणच केलेला आहे. आणि शेवटी शेपटी भिजवली आणि शेपटी भिजवल्यानंतर मारुतरायाने सगळं आता काय करायचं पुढं म्हणजे आता राम प्रभूकडे जायचं, इथपर्यंत हा प्रसंग आलेला आहे. असं हे चिंतन चालू आहे.
रावण धाकतो निज चित्ते, जे सैन्य मारिले हनुमंते, आता आल्या मज भोवते, कोण कपी ते निवारी.
त्या ठिकाणी सांगितलं ह्या रावण या एवढं या मारुतरायाने हे पराक्रम केला, एवढंही सगळं केलं, त्याला कोण निवारण करणार आहे, कसं काय म्हणजे सगळं हे होऊन बसलं. अशा प्रकारची धाक अवस्था त्या रावणाच्या अंतकरणामध्ये निर्माण झाली. अशा प्रकारचं ब्रह्मलिखित लक्ष्मण महाराज वाचत आहेत आणि ते राम प्रभू अधिक वानर सेने तटस्थतेने ते सगळे ऐकत आहेत.
अखया कुमार केला पुरा, इंद्रजितासी रणभेदला, रणी मारिले निशाचरा, कोण वानरा निवारी.
हा आकयासारखा माझा लाडका पुत्र मारला, इंद्रजितासारख्याला हैराण करून सोडलं. भले भले मोठे चौदा हजार ऐंशी हजार जम्बो माळे अधिक प्रश्न प्रधानाचे मुलं एवढी सगळी कागली लंका जाळून भस्म करून टाकली. कोण ह्याला आळवू शकेल? अशा प्रकारचा धाक रावणाच्या अंतकरणामध्ये निर्माण झाला. असा धाक मारुतरायाने निर्माण केला, त्याच्या लंकेमध्ये जाऊन त्याला धाक निर्माण केला. हे काय सामान्य बळ नाही. आणि बळ कशाचं असेल तर नामाच्या बळे कैवल्य साधन उगेची निदान आता चढे. हे नामाचं बळ आहे महाराज. नामाच्या बळावर काय होऊ शकतं हे उदाहरण आहेत आपल्याला राम भक्ताला हे लक्षात आली पाहिजे. हे नामाची ताकद आहे असं ते लक्ष्मणानं ते ब्रह्मलिखित पत्रामधलं वाचन केलेलं आहे. रामप्रभू ऐकत आहेत.
रावणा तुझे दाही माथे, कपी म्हणे म्या तोडावे हाते, परी मज वारिले श्री रघुनाथे, ते तुझ निज हस्ते मारावे.
या ठिकाणी सांगितलं खरं तर म्हणले हे मारुतरायाला हे सगळं करायला शक्य होतं आणखीन काही गोष्टी, पण नाही ते मारुतरायांनी ते त्यांच्या ज्याच्या ज्याचा भाग जो आहे तो त्यानंच केला पाहिजे, त्याचं कार्य ते त्यानंच करायला पाहिजे. म्हणून करता या ठिकाणी मारुतरायांनी सगळं राखून ठेवलं असतं तर ह्या रावणाला मारला काय अडचण नव्हती बरं का, पण प्रभू रामरायाचा तो घास आहे ते सगळं आहे. म्हणून करता मारुतरायांनी तिथं संयम बाळगला असं म्हणायला काय हरकत नाही. असे एक मनोगत किंवा त्यांचा असणारा विचार नाथबाबा इथं व्यक्त करतायत.
श्रीरामाची मर्यादा रेखा कपीस नुलंघवे देखा, तेने वाचविले दशमुखा मरणोन्मुखा चुकला.
काय सांगायचं म्हणजे प्रभू रामरायाची मर्यादा रूपी रेखा मारुतरायाला उल्लंघन करणं शक्य नाही, करू शकत नाहीत मारुतराय. आज्ञाधारक आहेत ते. जयाची आज्ञा आपण शिरवा हे अंतकरण मनुष्याकार जाण ज्ञान स्थिती. तोच ज्ञानी आहे. कोण? जो आपल्या गुरुची आज्ञा शिरसावंद्य मानतो, अंतकरणाच्या शिरावर मानतो. तशा पद्धतीनं मारुतरायांनी प्रभू रामरायाने घातलेली रेषा आहे. कुठली रेषा आहे? तर रामरायांनी जे सांगितलं तेच करायचं, याच्या पुढे जायचं नाही. म्हणून ते सगळं पाळलं म्हणतात. असे ते मारुतराय अतिशय उपकारी आहेत. ऐसा मारुती उपकारी म्हणून त्या ग्रंथाला नाव दिले. असे मारुतरायाचं कार्य, त्याचा असणारा प्रताप लक्ष्मण महाराज वाचतायत, प्रभू रामराय ऐकतायत.
ऐसा गांजोनी दशानन आणि जाळोनी लंका भुवन, मग कपी परतला आपण श्रीरामचरण वंदावया.
हे ब्रह्मदेवांनी लिहिलेलं वाक्य काय? असं त्या मारुतरायांनी जसं सांगितलं तसंच केलं, सगळं कार्य केलं, लीला केल्या आणि सीतेचा शोध लावला, सगळं ह्या गोष्टी केल्या. आणि पुन्हा प्रभूचं पायवंदन करण्यासाठी, चरणवंदन करण्यासाठी, सकाळी तो चरणाचा विषय सांगितला ना कुठेतरी, तर त्याप्रमाणे मारुतराय पुन्हा प्रभू रामरायाच्या चरणाशी लीन झाले. एवढं करून सुद्धा कुठल्याही प्रकारचा अहंता, गर्व, अभिमान नाही. आपण थोडं केलं तरी त्याचा गाजावाजा किती मोठा करतो. मात्र हे मारुतराय गुण आपण शिकायला पाहिजे. शेवटी मारुतरायाने एवढं करून देखील ही कीर्ती देखील स्वतःच्या मुखाने सांगितली नाही, दुसऱ्याच्या करवी हे सगळं सांगितलं आणि प्रभूच्या पायाच्या चरणाच्या ठिकाणी लीन झाले. असं हे मारुतरायाचे कार्य आहे.
सीतेसी घालून लोटांगण, तिसी होऊनी अनन्य शरण, कपी परतला आपण श्रीरामचरण वंदावया.
ब्रह्मदेव म्हणतात, हे प्रभू, मारुतरायांनी शेवटी सीतेच्या चरणावर हे लोटांगण घातलं, वंदन केलं.
सगळं आणि पुन्हा तुमच्या चरणावर वंदन करण्यासाठी तो तुमच्या जवळ इथं आला. असा या मारुतरायाचा मोठा प्रताप आहे. असं त्या ब्रह्मलिखित पत्राचा अर्थ ब्रह्मदेवानंच त्या ठिकाणी लिखो लखोट्यामध्ये लिहून पाठवलेला आहे आणि ते लक्ष्मणांनी वाचलं आणि त्या प्रभुरामरायाच्या पंगतीला बसून श्रवण करण्याचं भाग्य तुम्हा आम्हाला प्राप्त झालं.
मस्तक मणी घेऊन कुणा कुण पुसोनी मुख वचन, कपी परतला आपण श्रीराम चरण वंदावया.
तर त्या माऊलीनं त्या ठिकाणी सीता भेटल्याची खूण म्हणून काय, तर तो असणारा जानकीच्या डोक्यामध्ये असणारा तो केसामधला जो मणी होता तो मणी त्या ठिकाणी आणलेला आहे. आणि तू कुठल्या सीतेला बघून आला असं विचारतील ना, कोण तुला भेटलं नेमकं, तर ही मणी जिच्याजवळ आहे ही कोण म्हणून ही राघव आणली, हा सीतेचा असणारा हा मणी रामप्रभूच्या पुढे ठेवलेला आहे. आणि ते बघितल्यानंतर रामाला काय वाटलं असेल आणि ते सांगितलं आणि सीते भेटल्याची सापडल्याची खूण म्हणजे ही मणी आहे. बाप रखुमा देवीवरा खूण बांधली कशी, ही खूण आहे, असं त्या रामप्रभूंच्या पुढं तो मणी ठेवला गेला.
मुखी राम नामा वृत्ती आणि हृदयाची श्रीराम मूर्ती, देह विकला श्रीराम कार्यार्थी अनन्य भक्ती हनुमंता.
या ठिकाणी सांगितलं किती एवढं मोठेपण असून किती लहानपण आहे. याला म्हणतात अखंड गगनता होऊन असशी तयाची विनय हेची संपत्ती. विनयता ही फार मोठी श्रीमंती आहे, संपत्ती आहे करत, आणि हेच मारुतरायाच्या जवळ आहे. एवढं करून सुद्धा थोडा देखील अहंकार नाही. किती मोठेपण असलं पाहिजे बघा, पण थोडं सुद्धा मोठेपण नाही तर लहानपणच त्यांच्याजवळ किती आहे. आणि म्हणून त्या प्रभुराम रायाला शरण येतात आणि सर्व भावे शरण येतात. आणि या ठिकाणी आपल्याकडे याच्यातलं कुठल्याही प्रकारचं श्रेय ते स्वतःकडे घेत नाही. हीच सगळ्यात मोठी भक्ती आहे.
श्रीराम देखे सत्य सर्वार्थी, श्रीराम देखे सर्वाभूती, श्रीराम देखे निज स्वार्थी, अनन्य भक्ती हनुमंता.
अनन्य भक्ती कशाला म्हणतात, तर श्रीराम देखे सर्वाभूती, सर्व ठिकाणी प्रभूचंच दर्शन होतंय. जिकडं पाहावं तिकडं दुसरं त्यांना काहीच रामाशिवाय दिसत नाही, अशी दृष्टी व्हावी लागते, अंतर्बाह्य तशी स्थिती व्हावी लागते. आणि याला खरं अनन्य भक्ती असं म्हणतात. आणि अशा अनन्य भक्ती जर कोणाच्या जवळ असेल तर ती फक्त मारुतरायाच्या जवळ आहे.
जा
हेच आपल्याला या ठिकाणी दिसून येतं.
क्या
हे त्या ठिकाणी विशेष नवल आहे. नाथराय बोलतायत
श्रीराम देखे वाच्य वचनार्थी, श्रीराम देखे गती विगती, श्रीराम देखे विषय स्वार्थी, परम परमार्थी हनुमंतू.
या ठिकाणी सांगितलं प्रभू रामराया हेच मारुतरायाची गती.